नमस्कार सर्वांना. अपरा एकादशी 2 व 3 जूनला अपरा एकादशी आहे. तर आपल्याला उपवास कधी करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला या दिवशी विष्णू नारायणाची कोणती सेवा करायची आहे का, या दिवशी उपवास हा केला जातो, जर कोणाचे विवाह जर जमत नसेल तर कुठला उपाय करायला पाहिजे, हे सर्व या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अपरा एकादशी ही 2 व 3 जूनला आलेली आहे. तर 3 जूनला भागवत अपरा एकादशी आहे, म्हणून आपल्याला 3 जूनला उपवास करायचा आहे. त्याचबरोबर 3 जूनला आपल्याला काही उपाय मी सांगणार आहे, त्याचबरोबर काही सेवा सांगणार आहे, त्यासुद्धा आपल्याला करायच्या आहे. तर <clears throat> ह्या दिवशी उपाय केल्याने तुम्हाला म्हणजे दुप्पट तिप्पट लाभ हा मिळणार आहे. तर भगवान विष्णूंना चणा डाळ व हळद या दिवशी तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जिलेबी किंवा बेसनचे जे लाडू असतात त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. थोडक्यात काय, तर एकादशीच्या दिवशी जेवढ्या पिवळ्या वस्तू तुम्ही दान करू शकाल किंवा स्वतः म्हणजे परिधान करा कपडे म्हणून, किंवा तुम्हाला जेवढ्या पिवळ्या वस्तू त्या दिवशी खाता येईल त्या दिवशी तुम्ही खाऊ शकता किंवा पिवळ्या वस्तूचं तुम्ही दान हे करू शकता. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला जिलेबी आणि बेसनाचे लाडू सजेस्ट केले आहे, तर तुम्ही त्याचा नैवेद्य भगवान विष्णूंना या दिवशी दाखवू शकता. तर असं केल्याने तुमच्या कुंडलिकेतील गुरुग्रह हा मजबूत होण्यास सुरुवात होईल आणि प्रभू विष्णूंची कृपा कायम आपल्या घरावर राहते आणि सुख समृद्धी आपल्या घरात नांदते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूचे स्मरण करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. असं केल्याने आपल्या भाग्यरेषा मजबूत होत जातात. त्यानंतर देवपूजा करायची आहे, पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे, जिलेबीच्या किंवा बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे, चणा डाळ आणि हळद तुम्हाला या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. त्यानंतर ज्यांचे लग्न जमत नसेल त्यांनी एकादशीच्या दिवशी शिवलिंगावर केसरयुक्त दूध अर्पण करायचं आहे. म्हणजे थोडंसं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं केसर टाकायचं आहे आणि ते दूध तुम्ही घरातल्या शिवपिंडीवर अर्पण करू शकता किंवा मंदिरात जाऊनसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. असं केल्याने तुमचे विवाहाचे योग जुळून येतील. त्यानंतर अपरा एकादशीचा उपवास केल्याने पापांचा अंत होतो. ह्या व्रताने रोग, दोष आणि आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते. ह्या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. विष्णू पुराणानुसार अपरा एकादशीचे व्रत केल्याने भूतयोनी, दुसऱ्यांची निंदा, त्यानंतर आपण जे खोटी गवाही देतो, खोटं बोलतो, त्यानंतर ब्रह्महत्या, प्रेतयोनी आणि खोटा वैद्य बनला यासारख्या पापांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने स्वर्गलोकाची प्राप्ती आपल्याला होत असते. अपरा एकादशीचा अर्थ म्हणजेच अपार पुण्य आपल्याला या दिवशी मिळत असते. म्हणून या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, व्रत करायचे आहे. या दिवशी खोटं बोलायचं नाही, वादविवाद घालायचे नाही, कोणालाही वाईट शब्द वापरायचे नाही. भगवान विष्णूंची वामन रूपाची पूजा या दिवशी आपल्याला करायची आहे. असं केल्याने सहस्र गोदानाचे फळ आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पाठ करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे, केळीच्या झाडाजवळ जायचं आहे, तेथे तुम्हाला थोडंसं जल अर्पण करायचं आहे आणि तेथे जाऊन तुम्हाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहे, एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही या मंत्राचा जप हा करू शकता किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही दिवसभरात कधीही जप करू शकता. असं केल्याने आपल्या जे काही पाप असेल त्याच्यातून मुक्ती मिळेल आणि स्वर्गलोकाची प्राप्ती तुम्हाला होईल आणि आपलं पुण्यामध्ये वाढ होत जाईल. तर असा हा छान दिवस आहे. या दिवशी नक्कीच हे उपाय करून बघा. खूप छोटे आणि साधे उपाय आहे, नक्कीच करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.